सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा कोल्हापुरात माध्यमांशी संवाद. कफ सिरप औषधांबाबत सरकारच्या भूमिकेची दिली माहिती. अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी लातूर इथं बंजारा समाजानं काढला मोर्चा. मोठ्या संख्येनं बंजारा बांधव सहभागी. पालघर जिल्ह्यात नव्यानं प्रस्तावित मुरबे बंदराची जनसुनावणी सुरू. स्थानिक मच्छीमार संस्था आणि संघटनांची घोषणाबाजी. वाशिम इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव उत्साहात संपन्न. वाशिमकरांनी अनुभवलं शिस्तबद्ध पथसंचलन. बीड जिल्ह्यातील परळी शहरात काढण्यात आली भव्य धम्मग्रंथ रॅली. बौद्ध उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येनं सहभागी. नागपुरात 9 तारखेपासून 4 दिवस रंगणार ईशान्य महोत्सव ऑक्टेव. ईशान्य भारताच्या समृद्ध परंपरेचं घडणार दर्शन. 2223 कलाकार सादर करणार कार्यक्रम. आणि चंद्रपुरात पोलिसांची धडक कारवाई. मुंबईतल्या आरोपीकडून सुमारे अर्धा किलो MD या अंमली पदार्थासह 35 लाखांचा मुद्देमाल केला जप्त.